सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 जुलै रविवार रोजी गुरुपौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा म्हटलं की आपण बायका घरात असे उपाय करत असतो की जेणेकरून आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास केली पाहिजे, कायमची आपल्या घरातून गरिबी दूर झाली पाहिजे. ज्या समस्या असतील, अडचणी असतील, संकटे असतील, कुटुंबावरील काही अडचणी असतील त्या छू मंतर झाल्या पाहिजे असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच खास आहे. माझ्या सर्व मैत्रिणींनी असे काही उपाय करायचे आहे. आता मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे, नारळाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या नारळाचा आपल्याला आपल्या घरात आपल्या राहत्या वास्तूत उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरातील अडचणी, तुमच्यावर काही संकट असतील, कामात यश मिळत नसेल, घरात नवरा बायकोत पटत नसेल, मुलं ऐकत नसतील, पैशाला पैसा टिकत नसेल, लक्ष्मी वास करत नसेल, घरात घरात कान्या कोपऱ्यात नकारात्मकता शिरून रुतून बसलेली असेल तर उद्या गुरुपौर्णिमा आहे, असा दिवस पुन्हा येणे नाही. उद्या महिलांनो असे उपाय करायचे आहे जेणेकरून घरात अखंड लक्ष्मी नांदली पाहिजे, गुरुकृपा झाली पाहिजे आपल्यावर. तर काय उपाय करायचे आहे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर आपलं आहे. नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा, सकाळी लवकर उठायचं आहे. जेवढे हळदीचे उपाय करता येईल तेवढे करायचे आहे. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या, हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य उंबरठ्यावर हळदीने लेपन करायचं आहे. आपली तिजोरी असेल, देवघर असेल तिथंसुद्धा हळदीने एक एक स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही त्यात कुंकू कालवलं तरीही चालेल किंवा तुम्ही नुसतं स्वस्तिकाने हळदीचं लेपन किंवा हळदीने स्वस्तिक काढलं तरीही चालेल. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा हळद अवश्य टाका. गुरुकृपा होईल, गुरु शुक्र ग्रह तुमचे मजबूत होईल आणि ज्यांचे गुरुग्रह शुक्र ग्रह आणि गुरूंचं पाठबळ मिळतं त्या घरात त्या व्यक्तीला कशाचीच कमी राहत नाही. हे काही वावगं नाही, सांगणं वेगळं नाही, सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणून उद्या हळदीचे जेवढे उपाय करता येईल तेवढे करायचे आहे. तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल, दत्तगुरू महाराजांचा फोटो असेल, गजानन महाराजांचा असेल, श्री साईबाबांचा असेल, आपल्या गुरु माऊलीचा फोटो स्वच्छ पुसून छान हार घालायचा आहे. त्याला धूप दीप चंदनाचा टिळा लावून धूप दीप अगरबत्ती लावून छान पंचोपचारे पूजा करायची आहे. आपल्या स्वामींसाठी उद्या पुरणाचा नैवेद्य किंवा काहीतरी गोडधोड शिरा किंवा बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, तुम्हाला जो नैवेद्य जमेल, शिरा जरी केला तुम्ही आपल्या स्वामींसाठी तरीही चालेल. आणि त्या प्रसादावर एक तुळशीपत्र ठेवा आणि आपल्या देवघरात देवांना प्रसाद दाखवायचा आहे. मंदिरात गेला, मंदिरात सुद्धा तो नैवेद्य घेऊन जा, देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. बाहेर मंदिराबाहेर काही गोर गरीब असतील त्यांना काहीतरी डझनभर केळी उद्या द्यायची आहे. तुम्हाला दान म्हणून केळी द्या उद्या. एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला छत्री दिली तुम्ही, रेनकोट दिला, तुमच्या खिशाला परवडेल असं उद्या तुम्हाला दान करायचं आहे. कुणी गरीब बाई असेल तिला घालायला कपडे वगैरे ते जरी दिलं, एखादी चप्पल दान केली तुम्ही, तुम्हाला खिशाला परवडेल असं दान करायचं आहे तुम्हाला. किंवा किलो 1.25 किलो तांदूळ तुम्ही दान केले किंवा चण्याची डाळ दान केली उद्या, पिवळी धमक चण्याची डाळ अतिशय उत्तम. आता उद्या आपल्याला गाईला एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. चांगली मूठभर चण्याची डाळ घ्या, त्यावर थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि एखादी चपाती पण बरोबर घ्यायची, त्याला तूप लावायचं आहे, त्यात गुळाचा खडा ठेवायचा आहे. मूठभर डाळ, चण्याची डाळ, गुळाचा खडा, चपाती घ्यायची, त्यावर तूप लावायचं आणि गूळ, या दोन्ही वस्तू आपल्याला गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचे आहे. त्याचबरोबर एखादा कुत्रा असेल तुमच्या घराजवळ तर ताजी चपाती, शिळी चपाती कुठल्याच कुत्र्याला गाईला कधीच खाऊ घालू नका. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिला किंवा तुम्ही स्वतः ती शिळी चपाती खाल्ली आपण तरीही चालेल, पण मुक्या जनावराला कधीच शिळं पाकं अन्न देऊ नका. तुम्ही स्वतः खा, पण ते कुत्र्याला, मांजराला किंवा गाईला वगैरे देऊ नका. सर्वात मोठं पाप हेच असतं. आपल्याला जाणून येत नाही की आपण काय पाप केलं, आपण का अशी कर्माची फळं भोगतो, असं कित्येक जणांना प्रश्न पडत असतो की देवा तू मला का पावत नाही. पण या लहान सहान चुका करतो आपण आणि त्याच कर्माचं फळ भोगत असतो आपण. म्हणून उद्या गाईला नैवेद्य ताज्या चपातीचाच द्या. कुत्र्याला सुद्धा उद्या चपातीचाच नैवेद्य द्यायचा आहे, घास खाऊ घालायचा आहे. स्वतःच्या हाताने खाऊ घाला. तुमच्या घरात कुत्रा असेल त्याला खाऊ घाला किंवा रस्त्यावर एखादा कुत्रा असेल, पाळीव कुत्रा असेल त्याला खाऊ घाला किंवा बाहेर खाऊ घातलं तरीही चालेल. आता नारळाचे खास उपाय सांगते आहे मी तुम्हाला. उद्या काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे, त्यासाठी थोड्याशा वस्तू लागणार आहे तुम्हाला. तुम्हाला मुख्य दारावर नारळ बांधायचा आहे उद्या. असा दिवस पुन्हा येणे नाही, वर्षातून एकदाच हा उपाय करता येणार आहे. तर काय करायचं, एक लाल कपडा घ्यायचा आहे, तो नारळ बसेल, बांधता येईल एवढा लाल कपडा घ्यायचा आहे. तुम्ही अर्धा मीटर लाल कपडा घेऊन आलात तरीही चालेल. एक चांगला नारळ शेंडीचा बघून आणायचा आहे. 2 विड्याची पानं, एक सुपारी, एक पैसा, तांदूळ, अक्षता, फुलं हे सर्व आपल्याला लागणार आहे उद्या. तर काय करायचं, एक ताट घ्यायचं आहे, आपल्या कुलदेवी समोर बसायचं आहे. आपल्याला हा उपाय आपल्या देवघरात करायचा आहे. तर शांत चित्ताने उद्या छान पूजा अर्चा करून घ्यायची आहे. एक ताट घ्यायचं, कुलदेवी समोर बसायचं, त्यावर तो लाल कपडा ठेवायचा आहे. एक पान सुपारी ठेवायची आहे. 2 विड्याची चांगली पानं बघून घ्या, त्यावर 1 रुपयाचं नाणं, 2 रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालेल. त्यावर सुपारी ठेवायची आहे आणि त्याच्याजवळ तो नारळ ठेवायचा आहे. आणि त्या नारळाची, त्या विड्याची, पान सुपारीची हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. आणि तुम्हाला एक माळ कुलदेवीचा मंत्र जपायचा आहे. एक वेळा श्री स्वामी समर्थांचा मंत्र जपायचा आहे. या 2 माळी जपायच्या आहे आणि आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. हे माता कुलदेवी, मी हा नारळ आज गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी माझ्या घराच्या मुख्य दारावर बांधत आहे. जो आधीचा नारळ असेल तो तुम्ही पाण्यात विसर्जन केला तरीही चालेल. आणि हा नारळ मी आज बांधत आहे. माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर, माझ्यावर काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, संकटे असतील, अपमृत्यूचं काही भय असेल, काही संकट असू दे, ते छूमंतर होऊन जाऊ दे, टळून जाऊ दे. माझ्या घराच्या, माझ्या उंबरठ्यावर सुद्धा कसलं संकट, कसलं विघ्न येऊ देऊ नको, म्हणून मी आज तुझं नाव घेऊन हा नारळ माझ्या मुख्य दारात बांधत आहे. आणि तो नारळ बांधून घ्यायचा आहे लाल फडक्यामध्ये, देवी आईच्या चरणाशी टेकवायचा आहे. आणि उद्या पौर्णिमा संपण्याच्या आत, उद्या 3:47 दुपारी पौर्णिमा समाप्त होणार आहे, त्याच्या आतच उद्या तुम्हाला 12च्या आत सकाळी हा नारळ तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन तुमच्या मुख्य दारात तुम्ही येणार, तुमच्या उजव्या हाताला वरती मुख्य दारात आतून बांधून द्यायचा आहे. बस हा एवढाच उपाय करा. बघा घरात कशी सुख शांतता येईल, कायम लक्ष्मी टिकून राहील. आता दुसरा उपाय सांगते एक नारळाचा. नारळाचा दुसरा उपाय म्हणजे उद्या संध्याकाळी. तर उद्या संध्याकाळी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि देवघरात आपल्याला देवांसमोर हा उपाय करायचा आहे. आणि मग नंतर संपूर्ण घरात असा कापूर होम करायचा आहे आपल्याला. तर एक नारळ घ्यायचा, एखाद्या भांड्यात तो नारळ ठेवून घ्या. नारळ शेंडीचा चांगला बघून आणायचा आहे आणि त्या नारळावर आपल्या देवघरात देवांसमोर एक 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 करून 7 कापूरवड्या त्या नारळावर जाळायच्या आहे. म्हणजे आपल्याला कापूर होम करायचा आहे, नारळावर कापूर जाळायचा आहे. अतिशय चांगला प्रभावी उपाय आहे. तुमच्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही.
तुमच्या घरातील अडीअडचणी, समस्या असतील, छूमंतर होतील असा उपाय आहे. नेहमी केला तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार तरीही चालेल. हा उपाय करताना नारळाला तडा गेला तर तो नारळ पाण्यात विसर्जित करायचा आणि पुन्हा दुसरा नारळ घेऊन तुम्ही असा उपाय करू शकता. पण उद्या जो नारळ घ्याल तो चांगला बघून आणायचा आहे, एखाद्या भांड्यात ठेवायचा आहे. तुम्हाला जर पकडता येत असेल नारळावर कापूर जाळताना तो नारळ तर तुम्ही पकडू शकता, पण चटका लागायची भीती असेल तर एखाद्या भांड्यात ठेवला तरीही काही हरकत नाही. आपण देवघरात एक नारळ घ्यायचा, नारळावर एक एक करून कापूरवडी जाळायची आहे. प्रथम आपल्या देवी देवतांना ओवाळायचं आहे. तुम्हाला त्या कापराने आरती करायची देवी देवतांची तुम्ही करू शकता. आणि नंतर एक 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 कापूरवडी जाळत तो नारळ संपूर्ण घरात शेंडी समोर आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला तो नारळ पकडायचा आहे. संपूर्ण घरात तो नारळ कापूर जाळत जाळत फिरवायचा आहे. नंतर आपल्या 2 सेकंद का होईना आपल्या दारात उभं राहायचं आहे. तो कापूर जळताना नारळ हातात घेऊन नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही. अडीअडचणी, समस्या असतील, विघ्न असतील, संकट असतील, मुलांची प्रगती थांबलेली असतील, छू मंतर होईल आणि भरभरून तुमच्या मुलांची प्रगती होईल. हा उपाय करून बघा. पण हा उपाय करताना लहान लेकरं असेल तर नाही केला तुम्ही तरीही चालेल. तुम्ही मग एखाद्या भांड्यात कापूर जाळा, शेणीवर जाळा, कोळशावर जाळा. त्या कापरावर आपल्याला लोबान किंवा गुगल धूप जाळायचा आहे. 5 लवंगा जाळा त्यावर, त्यावर थोडंसं देशी गाईचं तूप आणि लहानसा गुळाचा खडा त्यावर टाकायचा आहे. 5 लवंग नक्की जाळा. असा जरी तुम्ही कापूर होम, कापूर धूप केला, संपूर्ण घरात तो धूप फिरवा. तुम्ही बघा, तुमच्या घरात लहान लेकरं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने धूप करा. मोठी लेकरं असतील तर तुम्ही असा कापूर होम, नारळावर कापूर जाळू शकता. उद्या गुरुपौर्णिमा आहे. अशा दोन्ही पद्धतीने तुम्हाला दोन्ही पद्धतींपैकी एक पद्धतीने कापूर जाळायचाच आहे आणि संपूर्ण घरात असा कापूर धूप पसरवायचा आहे. नावाला सुद्धा आपल्या घरात नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा, नजर दोष असेल, मुलांच्या प्रगतीत अडथळे येत असतील, नोकरीत अडथळे येत असतील, लग्नकार्यात अडथळे येत असतील, पैशांसंबंधी काही अडीअडचणी असतील, नवरा बायकोचं पटत नसेल, विनाकारण कोणी शत्रू त्रास देत असेल तर उद्या अवश्य असा नारळावर कापूर जाळायचा आहे. आणि लहान लेकरं असेल तर एखाद्या भांड्यात कापूर धूप केला तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.